नमस्कार, मी मनीषा इंगळे जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. घुलेवाडी ग्रामीण रुग्णालयात सर्वोत्तम दर्जाच्या सोयी सुविधा उपलब्ध करून द्या. आमदार अमोल खताळ यांनी आरोग्यमंत्री यांच्याकडे पत्राद्वारे केली मागणी. संगमनेर शहराच्या जवळ असणाऱ्या घुलेवाडी येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये सर्वोत्तम दर्जाच्या सोयी सुविधा उपलब्ध करून द्याव्यात अशी मागणी संगमनेरचे आमदार अमोल खताळ यांनी राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्याकडे केली आहे. संगमनेर विधानसभा मतदारसंघात सामान्य गोरगरीब नागरिकांना आरोग्यविषयक समस्यांना तोंड द्यावं लागत आहे. संगमनेर शहराजवळच घुलेवाडी ग्रामीण रुग्णालय कार्यरत आहे. या ग्रामीण रुग्णालयामध्ये अनेक आरोग्यविषयक सेवा सुविधांचा अभाव आहे. त्यामुळे ग्रामीण भागातून येणाऱ्या सर्वसामान्य रुग्णांना वैद्यकीय सुविधांचा लाभ मिळत नाही. त्यामुळे आपल्या स्तरावरून या ग्रामीण रुग्णालयामध्ये आरोग्यविषयक सर्वोत्तम दर्जाची वैद्यकीय यंत्रसामुग्री आणि उपकरणं उपलब्ध करून द्यावी, तसेच त्या वैद्यकीय सेवा सुविधा संगमनेर विधानसभा मतदारसंघातील सर्वसामान्य रुग्णांना लवकरात लवकर उपलब्ध करून द्याव्यात अशी मागणी आमदार अमोल खताळ यांनी राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांची भेट घेऊन केली आहे.